तुम्ही महाविद्यालयामध्ये कोणतीही वनस्पती घेऊन या, मी तुम्हाला गॅरंटी देतो की मी तुम्हाला तिची ओळख करून देईल, तिची फायदे तोटे तुम्हाला मी सांगेल. कारण मी दिवस रात्र गेली आठ ते नऊ वर्ष आठ ते नऊ वर्ष ह्या सह्याद्रीच्या दऱ्या खोऱ्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये, छोट्या छोट्या वस्तीमध्ये, आजही तुमच्या बऱ्याच लोकांनी मला बघितलंय असेल त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये जाताना येताना मी डोंगरावरती फिरत असतो, संशोधन करत असतो. आणि आणखी एक गोष्ट सांगायला मला आवडेल की मी आत्ताच नुकतीच एक गवताची प्रजात वैभववाडीच्या डोंगरावरूनच आनंदीबाई डायबेरिया नावाने ती प्रसिद्ध केली, जगाला त्याचं नाव दिलं माझ्या कॉलेजच्या आनंदीबाई डावराणे यांचं. आत्ताच तो न्यूझीलंडवरून तो पेपर माझा पब्लिश झाला. एक सांगायला मला आनंद वाटतो म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. विषय असा होता की त्याचं ओळख कशी करायची, आजी आजोबांना जर नाही केली किंवा घरात त्याची जर माहिती कोणाला नसली तर तुम्ही मला ती विचारू शकता. कारण बऱ्याच वेळा अशी शक्यता आहे की दोन सारख्या दिसणाऱ्या वनस्पती असतात. आता तुम्हाला मी एक वनस्पतीचं नाव सांगतो, ती तुम्ही नेहमी वापरलेली आहे किंवा खाल्लेली आहे. एक रायटिया टिंक्टोरिया आणि होलारिना डिसेंट्री अँटीडिसेंट्रिका असं त्याचं नाव आहे. दोन प्रकारच्या वनस्पती आपल्याकडे मिळतात, रायटिया टिंक्टोरिया आणि होलारिना अँटीडिसेंट्रिका. तर त्या दोन्ही दिसायला अगदी हुबेहूब सारख्या दिसतात, पण त्याचं जर काही गुणधर्म जर तुम्ही बघितली, जरा थोडंसं त्याचं शास्त्रोक्त सायंटिफिक जरा थोडंसं बघितलं तर तुम्हाला त्याची नक्कीच फील्डमध्ये ओळख करता येईल. ओके, त्याच्यानंतर पुन्हा बल्ब आपण खातो बघा, टाकळा, त्याच्यानंतर पुन्हा हा करंदा, त्याच्यानंतर पुन्हा अं, बरीचशी अशी वनस्पती सांगता येईल, जशी की पाथरीची भाजी, माठ. आता ला दोन प्रकारचे माठ आपल्याकडे बघायला मिळतात, एक चोपडा माठ, एक खरबडी किंवा त्याला आपण काटेरी माठ म्हणतो. तर तो कशासाठी खायचा आहे, कसा ओळखायचा आहे, जंगलामध्ये सुद्धा त्याच्या व्यवस्थित प्रजाती आपल्याला बघायला मिळतात. जर तुम्ही हा चोपडा माठ खाण्याच्या ऐवजी जर तो काटेरी माठ जर खा-, खाल्ला तर त्याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त आहे. म्हणजे घरात आपले आजी आजोबा जे आहेत ना, ज्यांच्या सांधे दुखतात, हाडं दुखतात, त्या लोकांना ते जर दिलं तुम्ही तर आणखी त्यांना तो काय आहे गुणकारी त्याला होऊ शकतो. आपल्याकडे भारंगी नावाची एक वनस्पती आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. भारंगी प्रत्येकाने एखाद्यानंतर डिश आणलेली असेल, ही कॉमन प्लेट आहे आपल्या इथे. पण ती कोणती खायची, केव्हा खायची, केव्हा नाही खायची? जेव्हा जून जुलै ऑगस्ट मध्ये जेव्हा पाऊस पडेल ना, तेव्हा त्याची जी प्रायमरी लीव्ज आहेत, कोवळी पाने, फ्लावरिंग आल्यानंतर खाऊ नये. असा एक शास्त्र बॉटनिकल आपला सायंटिफिक त्याच्यामध्ये ॲटिट्यूड काय आहे की जेव्हा फ्लावरिंग होतं ना, फ्लावरिंग म्हणजे झाडामध्ये कसं होतं तुम्हाला सांगतो, जेव्हा एखाद्या वनस्पतीला कळतं पाऊस पडणार नाहीये, मी आता मरणार आहे, तेव्हा तो स्वतःची पिढी पुढे घडवण्यासाठी काय करतो, फुल तयार करतो. त्या फुलामधून बी तयार होते, ती बी पुन्हा जमिनीवरती पडते आणि पुन्हा ती उगते. त्यामुळं त्याची जी सगळी एनर्जी आहे त्या झाडाची, ती कुठे जाते, फुलाकडे, त्या सीड बनवण्यामध्ये. त्यामुळं आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलेलं की भारंगीची जी भाजी आहे त्याची कोवळी पाने आणि बिफोर फ्लावरिंग, फुलं यायच्या आधी ती काय करायची आहे, खायची आहे. आपल्याकडे आता काही वनस्पती तुम्ही बऱ्याचशा मी दोन तीन वर्षापासून बघतोय रानभाज्यांच्या ह्याच्यामध्ये, पण मला दिंडा कोणी ब-, भाजी बनवताना दिसलं नाही दिंड्याची. आपल्याकडे करोळच्या घाटामध्ये एक गाव आहे, त्या गावाचं नावच तिथल्या वन जे आहे तिथली जी झाडं आहेत त्या झाडांवरूनच पडलंय. ते झाड अतिशय सुंदर आहे, दिसायलाही सुंदर आहे, फुलं अगदी छोटी छोटी असतात आणि आपल्या द्राक्षाच्या कुळातली ती आहे. द्राक्ष जे आहे द्राक्ष, त्या द्राक्षाच्या कुळातली ती आहे. तर त्या झाडाचं काय खायचं, तर त्या झाडाचं पान खायचं नाही, रूट खायचं नाही, काही नाही. तो जो मधला जे स्टेम आहे ज्याला आपण फांदी म्हणतो, पांढरी किंवा लालसर कलर त्याला पडलेला असतो, ती कोवळी जर खाल्ली तुम्ही तर ती अतिशय सुंदर प्रकारची कॅल्शियम म्हाताऱ्या लोकांसाठी उपयोगी आहे. दुसरी अजून एक आपल्याकडे भरपूर वनस्पती आपल्याकडे बघायला मिळते, पण तिचीही कोणी रेसिपी करताना किंवा पाककला किंवा एखादी डिश तयार करताना मला दिसलं नाहीये, ती म्हणजे घोट्याची वेल. घोट्याची वेल तुम्ही किंवा गोट्याची वेल म्हणता बघा, एक साधारण असा वेल असतो, त्याची पानं आता पावसाळ्यामध्ये साधारण एवढी मोठी मोठी बघायला मिळतात, ओव्हल शेप, त्याचं नावच आहे स्मायलॅक्स ओव्हलिफोलियम, म्हणजे ओव्हल शेप्ड लीव्स त्याच्या आहेत. तर त्या झाडाचे सुद्धा देठ म्हणजे जे मेन जे सुरुवातीला प्रायमोर्डियल सुंदर वनस्पती आहे, पण तिच्याकडेही दुर्लक्ष होत चाललंय. त्यानंतर आणखी एक वनस्पती मी तुम्हाला सांगेल की चुरण आपण खातो सगळेजण, मी चुरणाचा कंदही तिथे बघतो, ते बघा ते अतिशय सुंदर झाड आहे चुरणाचं. आणि मला सांगायला अतिशय आनंदही वाटेल आपल्या व्यासपीठाला की या जगाला चुरणाची एक नवीन प्रजात देखील आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यानंच दिलेली आहे. शिवाजी विद्यापीठामध्ये एक प्राध्यापक आहेत, माझे शिक्षक आहेत doctor S R Yadav sir, देशातले नामवंत वैज्ञानिक आहेत. त्यांनी त्यांनी आचरण्याच्या तिथून एक चूर्णाची नवीन प्रजात त्यांनी शोधली आणि तिला नाव दिलेलं आहे. त्याचं नाव जे आहे अमॉर्फोफॅलस. काय नाव आहे? अमॉर्फोफॅलस कम्युटॅटस. म्हणजे पाच ते सात प्रकारचे आहेत. कम्युटॅटस आपल्याकडे बघायला मिळते कॉमन. आणि ती जी नवीन वनस्पती शोधली तिचं नाव आहे अमॉर्फोफॅलस कोंकणेन्सिस. कोकणातून शोधली म्हणून त्या ऑथरने काय केलं, कोकणचं नाव त्याला दिलं. तोही चूर्णाचा प्रकार आपण खातो. पण चूर्णाच्या फ्लावरिंगची भाजी सुद्धा मला आतापर्यंत या गेल्या सात आठ वर्षामध्ये बघायला मिळाली नाही. जर तुम्ही चूर्णाचा कंद काढला तर ती वनस्पती दुर्मिळ दुर्मिळ होत जाईल. त्यामुळे कंद हे बाजारात अवेलेबल आहे, ते घ्यावेत तुम्ही, खावेत. पण असं जंगलात जाऊन तुम्ही, मी तुम्हाला पर्याय सांगतो, त्या चूर्णामध्ये ज्या प्रकारचे कॅल्शियम आहेत त्याच्यामध्ये जे गुणधर्म आहेत, चूर्ण खातो कशासाठी मुळामध्ये आपण? पाईल. ज्यांना मूळव्याधाचा त्रास आहे ती लोक काय खातात, चूर्ण वगैरे जास्त खातात. पण चूर्ण खाल्ल्यानंतरच पाईल बरा होतो ही लोकांचा एक पूर्वग्रह आहे. तर त्या चूर्णाचा जो इन्फ्लोरसन्स येतो, म्हणजे तो जी फुलाची जी फांदी आहे बघा नागासारखी येते, लाल कलरचा स्ट्रक्चर असतो त्याच्यामध्ये, तर त्याच्या बुडाला ते जे इन्फ्लोरसन्स आहे, तिची फा-, फुल आहे, फांदी जर ती काढली आणि त्या बुडाला त्याच्या हिरव्या हिरव्या कलरचे जे थोडेसे असे गोट्या गोट्यासारखे स्ट्रक्चर दिलं, तिथून वरती जर कापलं तुम्ही आणि जर खाल्लं तर ते प्ला-, प्लांट सुद्धा ॲज it is फील्डमध्ये तसंच राहील, कारण त्याच्या बिया आपण तिथेच ठेवल्यात. वरचा हा भाग जर काढला तर चूर्णापेक्षाही जास्त प्रमाणात त्याच्यामध्ये डायजेस्टिव्ह फायबर्स आहेत आणि ज्या डायजेस्टिव्ह फायबर्समुळे आपल्याला जो पाईल्सला जो त्रास होतो त्या पाईल्सचा त्रास पूर्णपणे त्या ठिकाणी नष्ट आपण करू शकतो चूरण न खाता. ज्यांना चूरण खायची इच्छा नाही त्यांनी तो इन्फ्लोरसन्स सुद्धा खाऊ शकता. त्याच्यानंतर आता बरेच लोक डायबिटीजने त्रस्त असतात. आपल्याकडे भरपूर प्रमाणे डायबिटीज आहे, कारण काय आपल्याकडे जास्त खाणे आणि खाल्ल्यानंतर ती पचवणे, काय आपण आपल्या रेग्युलर ह्या जीवन, पण या शुगरवरती सुद्धा उपाय आपल्याला कोकणातल्या या मातीनं दिलेला आहे. व्हाईट कलरचा फ्लावर आहे, त्याच्या बेसला एक रेड कलरचा बल्ब टाईप स्ट्रक्चर बघायला मिळतो. त्याचं नाव आहे, आमच्या सायंटिफिक नेम त्याचा आहे कॉस्टस स्पेशिओसस. काय नाव आहे त्याचं? कॉस्टस स्पेशिओसस. याचीच एक मूळ जंगली प्रजात एक आहे जी आपल्याकडे फार दुर्मिळ आहे. कदाचित ती दुर्मिळ होत गेली, त्याची कारणंही बरीच वेगळी आहेत. तर ती आहे कॉस्टस पिक्टस. मुळात तिच्यापासून आपल्याला डायबिटीजच्या टॅबलेट्स बनवल्या जातात, पण आपण आता ती दुर्मिळ होत चालली, तर ती न खाता हा जो कॉस्टस स्पेशिओसस जो आपल्या रस्त्याच्या दोन्ही कडेला आहे, आता इथे स्मारकाच्या समोर सुद्धा आहे, पोलीस स्टेशनच्या पुढे गेल्यानंतर तिथे सुद्धा आहे. तर त्या इन्सुलीच्या पानांची जर भाजी तुम्ही खाल्ली, आजी आजोबा किंवा घरातला मूर्तिमंत उदाहरण मी स्वतः आहे. मराठा डॉक्टरांकडे मी जायचो, तीनशे शुगर होती, मी त्याचं पावसाळ्यामध्ये सेवन करतो आहे, खातो आहे, माझी शुगर आता एकशे ऐंशी एकशे नव्वद नॉर्मल, मला आता कसल्याही प्रकारचा त्रास नाही. तर अशी आपल्या समस्यांवरती, आपल्या आरोग्याच्या समस्यांवरती आपल्या निसर्गानेच आपल्याला बरेचसे उपाय दिले. फक्त आपल्याला निसर्गाकडे बघायचंय. या निसर्गाने आपल्याला भरभरून दिलंय, निसर्गाने आपल्याला सगळं शिकवलंय, निसर्गाने जगणं शिकवलंय. झाडं बघा अजिबात बडबड करत नाही, शांत राहतात. आपण बघा आपल्याला एकच तोंड दिलंय पण आपण भरपूर बोलतो. कानं बघा दोन दिले, ती जास्त ऐकण्यासाठी दिले. म्हणजे nature's give us the symbol how to we have to live the life. फक्त आपल्याला शिकणं त्या निसर्गाच्याकडून गरजेचं आहे. आणि हाच निसर्गाची जी परंपरा आहे, जी वनस्पती आपल्याला निसर्गाने दिली आहे, त्याचा एक छान उत्तम मूर्तिमंत उदाहरण म्हणजे रानभाज्यांचा महोत्सव, जो या ठिकाणी आत्मा कृषी विभाग यांनी या ठिकाणी आयोजित केला आहे. मी मनापासून त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. आणि एक बॉटनी किंवा एक प्लांटचा लवर म्हणून किंवा झाडांचा एक अभ्यासू म्हणून अशा कला आणि अशा झाडांचं कलेक्शन किंवा झाडांची माहिती अजून पुढच्या पिढीत जात राहो अशी आशा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. सरांनी आपल्याला आपल्या आजूबाजूला ज्या काही वनस्पती आहेत किंवा ज्या रानभाज्या आहेत त्याचा वापर करून आपण डॉक्टरांना जास्तीत जास्त आपल्यापासून कसं लांब ठेवू शकतो, म्हणजे गोळ्या खाण्याऐवजी या भाज्या खाऊन जर आपण तंदुरुस्त राहू शकतो, तर म्हणजे एक खरंच चांगली कल्पना सरांनी म्हणजे चांगले विचार सांगितले. निश्चित तुम्ही त्यातून आत्मसात कराल. सर आपल्या वैभववाडीमध्ये असतात, वेळोवेळी तुम्ही कुठल्या भाज्या वगैरे सरांच्याकडून अजून माहिती घेऊ शकता वेळोवेळी. धन्यवाद सर पुन्हा एकदा. यानंतर मी प्रबल फार्मर प्रोड्युसर कंपनीचे अध्यक्ष महेशजी संसारी साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार. खरं तर आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमच्या आत्माचे उपसंचालक सन्माननीय पटेल सर, तालुका कृषी अधिकारी युवराज पाटील सर, तालुका कृषी अधिकारी सहाय्यक कृषी अधिकारी कांबळे साहेब, आमचे सर्वांचे नेते आणि आत्माचे आधारस्तंभ माजी बांधकाम सभापती देवेंद्र अडवाणी साहेब, आमचे या वैभववाडीचे भूषण, ज्यांना मागच्या वर्षी शेतीमित्र पुरस्कार म्हणून राज्यात गौरवलं गेलं ते मंगेशजी कदम, सर्व सन्माननीय व्यासपीठ, पत्रकार मित्र आणि शेतकरी मित्र हो, आपण कृषी विभागामार्फत नेहमीच हा उपक्रम राबवत आलेलो आहोत. त्याचा फायदा निश्चितपणे लोकांनी घ्यायला हवा. परंतु दुर्दैव असं असतं की ज्यांच्याकडे हा कार्यक्रम असतो ते त्यांची उपस्थिती खूप कमी असते. ज्या महिला भगिनी अत्यंत सुंदर अशा रानभाज्यांच्या पाककला घेऊन येतात, त्यांचा आस्वाद घेऊन वेगवेगळे मेनू कसे आपण बघायचे याचा आस्वाद घेण्यासाठी पण वैभववाडीकर उपस्थित नसतात आणि आमचा हा नेहमीचाच अनुभव आहे परिचय. वारंवार असं वाटतं की आम्ही शेतकरी म्हणून हे करत असताना, तालुक्यात काम करत असताना हे आपलं खरं भारताची संस्कृती, तालुक्याची संस्कृती आणि रानभाज्या याचं असं खूप असं अनन्यसाधारण महत्त्व आहे. ज्याने आत्ताच आत्ता ते व्याख्याते होते त्यांनी आपलं मनोगतामध्ये सांगितलं आणि मी त्यांची त्यासारखी पुष्टी करतो की खरोखर ह्या रानभाज्या केवळ भाज्या म्हणून आपण आहारात न घेता त्या औषधी वनस्पतींचा त्याच्यात खूप गुणधर्म आहे आणि त्या व्यवसाय तालुक्यासाठी आजची ही पर्वणी आहे. परंतु असं दिसून येतं आपल्याला की शेतकरीच इथे पर्वणीचा लाभ घेत नाही आणि अशा या कार्यक्रमाचा वारंवार लाभ लोकांनी घ्यावा एवढंच मी सांगेन की खरं त्या वनस्पती ह्या वारंवार मिळत नाहीत, त्याचं व्यावसायिकरण व्हायला हवं असं मला कायम वाटतं की जे जे त्याच्यामध्ये मातब्बर आहे, त्यांना वनस्पतींची ओळख आहे, अशाने त्या व्यावसायिक दृष्टिकोनातून त्यांना पुढे आणायला पाहिजे भाज्या, तरच लोकांना या मिळतील. कारण गेले दोन तीन वर्ष आपण बघतो की ते आपण आग्रही झालो की कारल्याची भाजी ही खूप आय आयुर्वेदिक आहे, चांगली आहे, शक्ती देणारी भाजी आहे, म्हणून आपण कोणीतरी कारलं दिसली की आपण शोधून ती विकत किती किमतीला असू दे आपण ते घेतो. तसेच प्रत्येक ह्या भाज्या अशाच पद्धतीच्या त्या आपल्या.